कंत्राटी भरती विरोधात शिक्षक संघटना आता एकवटलेल्या पाहायला मिळतात. राज्यातील चाळीस हजार प्राथमिक शाळा बुधवारी बंद असणार आहेत. पावणे दोन लाख प्राथमिक शिक्षक सामूहिक रजेवर आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. राज्यातील दोन लाख विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात आहे का असा सवाल आता उपस्थित होतो आहे.
राज्यातील सर्व संघटनांनी पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावरती मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. नवीन शासनाने जे संच मान्यतेचं आणि विद्यार्थी पटसंख्येचं पाच सप्टेंबरचा जो जी आर आहे तो तातडीनं माघार घ्यावा, अन्यथा ग्रामीण भागातील पूर्णपणे शिक्ष विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर त्याचा परिणाम होणार आहे. राज्यामध्ये सरासरी पंधरा हजार शिक्षक अतिरिक्त होत असून दोन लाख विद्यार्थ्यांचं शैक्षणिक गुणवत्तेचं नुकसान होणार आहे. ज्या शाळा
दरम्यान या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, कंत्राटी भरती विरोधात आता शिक्षक संघटना एकवटलेल्या पाहायला मिळत आहेत. आंदोलन केलं जाणार आहे, मोर्चा काढण्यात येणार आहे. मात्र दुसरीकडे याच मोर्चाचा, याच आक्रमक भूमिकेचा कुठेतरी आता विद्यार्थ्यांवर परिणाम होणार असल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, निश्चितच सुधारित जो शिक्षक संच मान्यता आणि कंत्राट भरतीच्या अंमलबजावणी जी आहे करण्याची ती भूमिका ही राज्य सरकारची आहे आणि याच निर्णयाला जो आहे तो शिक्षक संघटनेकडून कडाडून विरोध केला जात आहे आणि म्हणूनच आज पावणे दोन लाखाहून अधिकचे जे शिक्षक आहेत ते एक दिवसीय रजेवर आहेत आणि चाळीस हजाराहून अधिकच्या शाळा ज्या आहेत त्या आज बंद असल्याचं पाहायला मिळत आहे. एकंदरीत हे सर्व शिक्षक जे आहेत ते या निर्णयाच्या विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढणार आहेत आणि आपली भूमिका जी आहे ती स्पष्ट केलेली आहे की हा निर्णय जो आहे तो जर लागू झाला तर अनेक विद्यार्थ्यांचं जवळपास दोन लाखाहून विद्यार्थ्यांचं भवितव्य आणि एकोणतीस हजार हून अधिक शिक्षकांचं भवितव्य जे आहे ते अंधारात जाणार आहे.
जी
मात्र या भूमिकेकडे जर पाहायला गेलो तर यामध्ये शिक्षकांची घेतलेली ही भूमिका कुठेतरी विद्यार्थ्यांना विद्यार्थ्यांना अडचणीत आणणारी आहे, कारण आज संपूर्ण राज्यामध्ये प्राथमिक शिक्षक रजेवर गेल्याने पूर्णपणे शाळा ज्या आहेत त्या बंद आहेत आणि याकडे सरकार म्हणून आता त्या कोणत्या पद्धतीची भूमिका घेत यामध्ये कोणता तोडगा काढला जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.